तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि सुचिताला मी सोडायला निघालेलो आहे आणि मस्त असा निसर्गरम्य असं स्टेशन आहे. वर आभाळ येत आहे, असं वातावरण एकदम चांगलं आहे. तिला ये म्हणलं बाहेर, क्रॉसिंगला गाडी थांबली तर याय नाही अजिबात. <laughs> बसले आतमध्ये. हलवला आता गाडी बहुतेक. तुला भूक लागली की सांगा, जेवण करू मग. हा, आता इतक्या लवकर नाही भूक, अजून टाइम आहे अजून. बघू गाडी पुढं जर गेली तर मग पुढं जेवण करू अजून.
आता टाइम झाला आहे संध्याकाळचा, संध्याकाळचे पाच वाजलेत. आणि आपल्या इकडं सोम्या म्हातारी गाय, सोमीची आई तिकडं मस्तपैकी गवतात बांधलेत. आणि आज ही गवत चांगलं गाई खायला लागलेत. तिला हराळी खावाटायला लागली इकडे येऊन. गवत चांगलं उंच आलंय आणि गाईंना मस्त आवडायला लागले आता. गाई ह्याच्यातच बांधल्या त्या, मग इकडं बांधल्या होत्या, सगळं इथलं खरडून खाल्ले, चाटून पुसून खाल्लं इकडलं. म्हणून आता इकडंच बांधल्या. आणि ह्याची मेहनत करायची आपल्याला, मोडून टाकायचं. आता गवत चांगला वापसा झालाय, म्हणजे गाई बांधाव्या. सुचिता गेली आज सकाळी सकाळी साडेपाचला तर घर सोडलंय आज. त्यांनी गेल्यात तिला सोडवायला. आज काय मी सुद्धा घरी निवांत बसून होती, गायींचं बघते फक्त दिवसभर, बाकी काहीच नाही. आणि आपल्या इकडे गवत भाजीपाला केला तर त्यात गवतले झाले, सगळी मेहनत करून टाकायची, परत एकदा आपल्याला भाजीपाला लावायचा आहे. आणि तसंच दारासमोर सुद्धा लईच पसारा झाला आहे, कारण काळी माती आहे ना आमच्या इथलं, हेच करता येत नाही पावसात, स्वच्छता काहीच करता येत नाही. आज निपळ झाली चांगली, म्हणलं आता हे सगळा राडा आवरावा. उन्हाचं पण आज ऊन लय आहे, बाहेर येऊच वाटत नव्हतं. सगळा पसारा ह्यावरून घेते बघा कसला राडा झालाय आता. बापू, बापूला करम नाही, कर्म नाही आज बाई गेली ती. ए बापू चल बाहेर ये. आणि त्याची गंमत बघा, इकडे इकडे. अरे सगळे म्हणते तुला शर्ट नाही का, तीच शर्ट घातलाय.
दुसरा आहे.
कितवीचा शर्ट घातलाय ती सांगा आधी.
आठवीचा.
आठवीचा आहे का सातवीचा आहे?
आठवीचा.
खरं मला दाखव मागं, मला कळतंय आठवीचाच आहे. किती फिट बसायला लागलाय, कशाला घातलाय पण तीच?
अगं नव्हतं दिसलं म्हणून घातलं.
हा त्या दिवशी पोरं आली ती, पोरांचे कपडे सगळे. चला हे करायचंय आपल्याला, साफ करायचं इथलं, चल रडा काढायचंय काय, हा चल काम करायचं असतं सगळं. दार कसा लावून घेतोय, चल चल. पोरं आलती त्या दिवशी माझ्याकडे येताना सगळे कपडे भिजली, म्हणजे पाऊस आला, मी नाही मुद्दाम भिजवली नव्हती. आणि जुनी पोरांची कपडे संध्याकाळी त्यांना घालायला दिली ती बापूची, तीच घालून बसला आता वरी काढलेला शर्ट. चला इकडे पसारा पडला, हे काढायचा आहे. गट्टू तू काय बघतोय? खारुताईने त्या नारळाच्या झाडाचं पूर्ण वाटोळ केलं. जाऊ द्या, त्यांचं काम आहे, निसर्गाची एक देणगी आहे ती, त्यामुळे त्यांना कुठं हे करता. आता ह्या झाडाला पण लागलं त्या येड्यावणी करायला, पण ते निसर्गाचा नियम आहे, निसर्गाच्या आड आपण येऊन चालणार नाही. चला
तर मंडळी सुचिताला सोडून आलो आता. पावणे सहा वाजलेले आहेत आता. आता जायचं घरी, घरचं काय कमी जास्त बघायचंय. पाऊस उघडल्याने वाटतोय. उडीद पेरायचं आपल्याला, पण उडदाच्या ब्याची चौकशी केली पण बी काय अजून आलं नाही. आपल्याला निर्मलचं बी पाहिजे होतं पण अजून बी काय आलं नाही. पाच तारखेला येणार आहे. बघू आता काय नियोजन होतंय घरी. पाऊस मला वाटतं चांगलाच उघडलाय आता. गट्टू गुड बॉय. काय चालू आहे?
स्वच्छता मोहीम राबवली.
काहीतरी हात्या फित्या घ्यायचं रे. हात्याही घेऊनच तोडावं लागतंय झाडून जोडून. बी आलं नाही का अजून? चौकशी केली मी.
नाही ना, पण म्हणला मला मग बी आलं नाही अजून म्हणला.
हां, पाच सहा तारखेला येते येईल म्हणले ते ते.
यंदा पावसाळा लवकर लागलाय.
हां, लवकर पावसाळा लागलाय ना, इतक्या लवकर हे होत नाही.
लोकांनी पेरण्या कसं केल्या हो मग मधी?
काय बी असेल, जुनं बी असेल, घरचं बी असेल, काहीतरी पेरून टाकायचं म्हणून पेरायचं
जुनं बी असेल का नाही? तसं बी हाय.
असं आहे. गट्टू रान वापशाला आलं की? हा, ट्रॅक्टर आलं नाही का अजून?
आले की नाही
नाही ना. बर चला, गाई चरते ते इकडं.
बांधले त्या गाडी.
बाहेर ना आलं म्हणजे कठाळा येतो का प्रवास करून आल्यावर. प्रवास करून आले कठाळा येतो, नको नको वाटतं.
बसून आता काय काम करायचं
काय काम नाही आता पण.
मला काय काम आहे का?
हाय की
काय आहे?
ठेव की.
काय
भरून टाक एवढं मस्त खेळ.
ही चालतंय.
हम्म
कशात भरू ग?
बघू तर पाठी मग पाठी इकडे
ही बरं चालतंय, ह्यात भरतो. हे काढायचं आहे का नाही?
काय गाडा आधी ही तर घाण काढू की मग पाठीमागचं काढू.
बरं चालतंय.
लक करू. दोन तीन तास आपण चांगलं काम करून असं स्वच्छता केलेली आहे आता की गवताचा ढिगारा राहिलाय उचलायचा, बाकी सगळं स्वच्छ करून घेतलंय झाडून काढून. चला, किती काम करेल तेवढं कमीच असतं. हे गवत आलं इथं थोडं, पण हे काय लगेच निघणार नाही आणि एवढं खुरपायला आपल्याला जमत पण नाही. निबर आहे हाताने, काय मला खुरपायला येत नाही. असंच मोठं मोठं गवत काढायचं.